कलियुगाच्या 5 सत्य भविष्यवाण्या 2026 मध्ये नक्की ऐका. भगवानांनी आधीच सांगितले होते की कलियुगात मुलीच्या लग्नात लाखो रुपये खर्च केले जातील. ही गोष्ट त्या काळातील आहे जेव्हा पाचही पांडवांना वनवास झाला होता. वनवासाला जाण्यापूर्वी पांडवांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे श्रीकृष्ण, सध्या द्वापार युगाचा अंतकाळ चालू आहे. येणाऱ्या कलियुगाची गती कशी असेल, लोक कसे असतील हे आम्हाला सांगा. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मी तुम्हाला याचे थेट उत्तर देणार नाही, पण तुम्ही पाचही भाऊ वनात जा. वनात जे काही पाहाल ते मला येऊन सांगा. मग मी तुम्हाला त्याचा कलियुगाशी संबंध सांगतो. यानंतर पाचही पांडव वेगवेगळ्या दिशांना वनात गेले. जे काही त्यांनी पाहिले ते पाहून ते सर्वजण थक्क झाले. युधिष्ठिराने काय पाहिले? युधिष्ठिर एका दिशेने फिरत असताना त्याने एक आश्चर्यकारक दृश्य पाहिले. एका हत्तीला दोन सोंड होत्या. हे पाहून युधिष्ठिर फारच अचंबित झाला. अर्जुनाने काय पाहिले? अर्जुन दुसऱ्या दिशेने गेला. जंगलात त्याने एक पक्षी पाहिला, ज्याच्या पंखांवर वेदांची रचना लिहिलेली होती. पण तो पक्षी मृत प्राण्यांचे मांस खात होता. हे दृश्य पाहून अर्जुन पूर्णपणे गोंधळून गेला. भीमाने काय पाहिले? भीमाने पाहिले की एका गायीने वासराला जन्म दिला. पण जन्मानंतर ती गाय इतक्या जोरात वासराला चाटत होती की ते वासरू रक्तबंबाळ झाले होते. सहदेवाने काय पाहिले? सहदेवाने पाहिले की एकाच ठिकाणी 6-7 विहिरींमध्ये पाणी आहे, पण मध्ये असलेली एक विहीर खूप खोल असूनही पूर्णपणे कोरडी आहे. हे पाहून तर तो फारच विचारात पडला. नकुलाने काय पाहिले? नकुलाने पाहिले की डोंगरावरून एक मोठी शिळा खाली येत आहे. ती शिळा मोठमोठ्यांवर झाडांवर आपटली, इतर शिळांवर आपटली, पण काहीही तिला थांबवू शकले नाही. शेवटी ती शिळा एका अतिशय छोट्या रोपट्याला स्पर्श होताच थांबली. संध्याकाळी पाचही पांडव एकत्र येऊन भगवान श्रीकृष्णांकडे गेले आणि त्यांनी आपापले अनुभव सांगितले. भगवान श्रीकृष्णांचे कलियुगावरील अर्थ स्पष्टीकरण. युधिष्ठिराच्या हत्तीबद्दल भगवान म्हणाले, कलियुगात असे लोक राज्य करतील जे बाहेरून काही बोलतील आणि आतून काही वेगळेच असतील. मनात एक, बोलण्यात दुसरे आणि कृतीत तिसरेच असेल. अशा दुटप्पी लोकांचेच राज्य कलियुगात असेल. अर्जुनाच्या पक्षाबद्दल भगवान म्हणाले, कलियुगात असे लोक असतील जे स्वतःला मोठे ज्ञानी, विद्वान म्हणवतील, वेदशास्त्रांची चर्चा करतील, पण त्यांचे आचरण राक्षसी असेल. ते इतरांच्या मृत्यूची वाट पाहतील. कोण मरेल आणि त्याची संपत्ती, पद, सत्ता आपल्याला कशी मिळेल याचाच विचार करतील. राजकारण, धर्म, जात सर्वत्र असे लोक सत्तेच्या मागे असतील. भीमाच्या गायीबद्दल भगवान म्हणाले, कलियुगात माणूस अतिशय मोहग्रस्त होईल. आईवडिलांची माया इतकी वाढेल की मुलांच्या विकासाला चाळा बसेल. स्वतःचा मुलगा साधू व्हायला निघाला तर आईवडील रडतील, पण दुसऱ्याचा मुलगा साधू झाला तर हजारो लोक दर्शनाला जातील. हे लक्षात ठेवा, मुले तुमची नाहीत, ती सुनांची अमानत आहेत. मुली जावयांची अमानत आहेत. हे शरीर मृत्यूची अमानत आहे आणि आत्मा परमात्म्याची अमानत आहे. सहदेवाच्या कोरड्या विहिरीबद्दल भगवान म्हणाले, कलियुगात लोक लग्न, उत्सव, पार्टी, ऐश आराम यावर लाखो रुपये खर्च करतील, पण शेजारी कोणी उपाशी मरत असेल तरी पाहणार नाहीत. अन्नाचे भंडारे असतील, पण लोक उपाशी मरतील. एका बाजूला बंगले असतील, दुसऱ्या बाजूला झोपडीत माणूस उपाशी असेल. असमानता टोकाला पोहोचेल. वृद्ध आईवडिलांकडे दुर्लक्ष होईल आणि पैशासाठी नात्यात भेदभाव केला जाईल. नकुलाच्या शिळेबद्दल भगवान म्हणाले, कलियुगात माणसाचे मन इतके अधःपाताला जाईल की धन, सत्ता, वैभव काहीही त्याला थांबवू शकणार नाही. आयुष्याच्या शेवटी त्याला जाणवेल की संपूर्ण जीवन व्यर्थ गोष्टींच्या मागे धावण्यातच गेले. त्यावेळी फक्त हरिनामच त्याला थांबवेल. हरिनामाच्या छोट्याशा रोपट्यानेही मोठ्या पापांचा नाश होईल. कलियुगात मोक्षाचा एकमेव मार्ग म्हणजे हरिनाम स्मरण. भगवानावर श्रद्धा ठेवा. मानवी जीवन हे मायेचे जाळे आहे. शेवटी केवळ परमात्माच सत्य आहे. कलियुगात मोक्षाचा एकमेव उपाय हरिनाम. कलियुगात माणूस देवाला वेळ नाही म्हणून विसरतो, पण दुःख आलं की देवाचाच शोध घेतो. पैसा हातात असतो, पण समाधान हरवलेलं असतं. हीच कलियुगाची खरी शोकांतिका आहे. नाती नावाने टिकतात, पण अर्थाने तुटलेली असतात. माणूस जग जिंकण्यात व्यस्त झाला, पण स्वतःला हरवून बसला. बाहेर हसू आणि आत जखमा हा आजचा सर्वसामान्य चेहरा झाला आहे. गरज संपली की माणसंही ओझं वाटू लागतात, इतकं स्वार्थी बनलंय जग. मुलं मोठी होतात, पण संस्कार लहानच राहतात. देव मंदिरात शोधतो, पण माणुसकी माणसात शोधत नाही. सुख वस्तूंमध्ये शोधतो, पण शांती आत्म्यात असते हे विसरतो. प्रत्येकजण चांगलं आयुष्य जगतोय असं दाखवतो, पण आतून कोणीच शांत नाही. नावलौकिक वाढतो, पण चारित्र्य कमी होतं. हेच तर कलियुगाचं सत्य आहे. आज माणूस सगळं जाणतो, पण काय करायला हवं हे विसरतो. दुःख टाळण्यासाठी धावतो, पण धर्म टाळताना मागे वळून पाहत नाही. शेवटी जे उरतं ते ना पैसा असतो ना पद उरतो, तो फक्त हरिनाम. म्हणूनच कलियुगात मोठा तप नाही, मोठं ज्ञान नाही, फक्त मनापासून घेतलेलं हरिनाम पुरेसं आहे. कलियुगात पैसा, सत्ता आणि प्रतिष्ठा यामागे धावताना माणूस स्वतःचं खरं अस्तित्व विसरतो. जग बदलायच्या आधी स्वतः बदलणं आवश्यक आहे. नाती, माणुसकी आणि करुणा जपली तरच जीवन अर्थपूर्ण ठरतं.
शेवटी साथ देतं ते ना धन ना पद, तर फक्त सत्कर्म आणि हरिनाम. म्हणूनच कलियुगात मोठं तप नाही, मोठं ज्ञान नाही, निष्काम भावनेने घेतलेलं हरिनामच मोक्षाचा मार्ग आहे. माहिती आवडली असेल तर पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.